बांधवांची राज्यातल्या विशेष करून जिल्ह्यातल्या स्वप्न होत पारंपरिक दसरा मेळावा शेवटी गडाने हाक मारली आणि राज्यातल्या भक्तांनी ऐकलं नाही असं माझ्या तरी कळण्यात झालेलं आवाज उठला की नारायण गडावरती पारंपरिक दसरा मेळावा झाला पाहिजे काय असतं भावा हो, एखाद्या वेळेस आरक्षण जर मिळालं आणि हे विषय अनेक विषय मार्गी लागले आप तर आपल्याला बसायला जागा नाही जुना जुनी आहे आपल्याला हक्काचं घर असलं पाहिजे बसायला जागा असली पाहिजे ते झाल्याच्या नंतर वर्षानुवर्ष आपल्याला कायम पिढ्यांना पार टिकून राहायची एक वाट पाहिजे होती आपल्याला जमायचं आणि आपल्या सगळ्या जनतेच्या नशिबानं नारायणगडाने उलट गोरगरिबांचा जो आवाज होता तो ऐकला आपल्याला प्रत्येक वर्षी प्रश्न असो नसो प्रत्येक वर्षी जम जमण्यासाठी एक आपल्याला बळ आणि ताकद द्यायचं काम कुठा नाही केलं कोणी असो कोणी नसो आपल्या पैसे सुद्धा परंपरा मात्र आपल्याला टिकवायची कारण या पवित्र भूमीवर बोललेले शब्द खाली पडू द्यायचे हे कायम टिकवायचे ते काय आपल्या हे चित्रच आहे कायम सुरू आपल्या हिंदू धर्मात आपल्यावरती जे हो संस्कार हिंदू धर्मात झाले ती परंपरा आपल्याला कायम ठेवायची या गडावर तिथं हो। जातीचा राजकारणाचा का संबंध आहे आपण लेखाचा बोलत असतो राजकारण काही <laughs> विषय <laughs> नाही म्हणलं की नाही आई म्हणलं की मी खोटं बोललो तुम्ही गडाशीच नाही मी शिकतो कोणाशी खोटं बोलत नाही कडक म्हणू लागतो आपलं तुमचं जमायचं नाही मला बोलावं लागणार नाही म्हणजे नाही इथं राजकीय आणि जातीचा विषय या गडावर होणार नाही मराठ्यांकडून किंवा शेतकऱ्यांकडून किंवा ठरपकड जातीकडून ओबीसीकडून बाराबलतेदारांकडून जातीचा विषय होणार नाही आणि आपल्याकडून तर नाहीच नाही